आज आपण संत श्रेष्ठ आईसाहेब यांच्या अभंगामधील भाग 2वर निरूपण पाहणार आहोत. भाग 1मध्ये पहिल्या आणि दुसऱ्या चरणावर मी निरूपण मांडलेलं आहे. आता भाग 2मध्ये 3, 4 आणि 5 चरणावर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. भवनदीचे पाणी रगडिया मोठे वडीते, भवनदीचे पाणी रगडिया मोठे वडीते, भल्या भल्या पवनारांना उलतुनी पाडीते, उलट उलट माघार गडिया फिरगोते खासी, भरला पुर मायेचा लोंढा बाबुनिया जासी, अभेद्येचा पूर बाबा वेगी वसरेना, अभेद्येचा पूर बाबा वेगी वसरेना, कल्पना ससुरीची मिठी सोडिता सुटेना, कल्पना ससुरीची मिठी सोडिता सुटेना, उलट उलट माघर गडिया फिरगोते खासी, भरला पुर मायेचा लोंढा वाहुनिया जासी, क्षणभंगुर संसार याचा भरवसा नाही, क्षणभंगुर संसार याचा भरवसा नाही, नरतनु गेल्या बारे मग तू पडसी पचताई, नरतनु गेल्या बारे मग तू पडसी पचताई, उलट उलट माघार गडिया फिरगोते खासी, भरला पुर मायेचा लोंढा बाबुनिया जासी, म्हणे मुक्ताबाई चांग्या अंतरीची खून, म्हणे मुक्ताबाई चांग्या अंतरीची खून, धरी सद्गुरूचे पाये तुला नेती उतरून, धरी सद्गुरूचे पाये तुला नेती उतरून, उलट उलट माघार गडिया फिरगोते खासी, भरला पुर मायेचा लोंढा वाहुनिया जासी, भरला पुर मायेचा लोंढा वाहुनिया जासी. प्रथम मी आईसाहेबाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ, संत ज्ञानदेव, संत सोपान यांच्या चरणी साष्टांग दंडवत, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो.
कारण भाग 1मध्ये पहिल्या आणि दुसऱ्या चरणावर मी निरूपण मांडलेलं आहे. आता भाग 2मध्ये 3, 4 आणि 5 तीन चरणावर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तिसऱ्या चरणामध्ये आईसाहेब म्हणतात, अविद्येचा पूर बाबा वेगी ओसरेना, अविद्येचा पूर बाबा वेगी ओसरेना, कल्पना ससुरीची मिठी सोडिता सुटेना, कल्पना ससुरीची मिठी सोडिता सुटेना, उलट उलट माघर गडिया फिरगोते खासी, भरला पूर मायेचा लोंढा बाहून या जासी. कारण या मायेचा लोंढ्यामधून वाहून जाण्याबद्दल आपण भाग 1 भाग 2मध्ये भाग 1मध्ये निरूपण पाहिलेलं आहे. आता भाग 2मध्ये आपल्याला हे तिसऱ्या चरणावर निरूपण पाहायचं आहे. तिसरं, चौथं आणि पाचवं. आईसाहेब म्हणतात, अविद्येचा पूर बाबा वेगी ओसरेना, कल्पना ससुरीची मिठी सोडिता सुटेना. आता अविद्या म्हणजे काय? कारण अविद्या हा जो शब्द आहे तो संस्कृत शब्द आहे, जो बौद्ध आणि हिंदू धर्मामध्ये त्याचा भ्रम किंवा अज्ञान दर्शविण्यासाठी त्याचा वापर केला जातो. काही वेळा त्याचे भाषांतर चुकीचे आकलन असेही केले जाते. कारण इथं प्रत्येकजण जीवनामध्ये अविद्येच्या पुरामध्ये सापडलेला आहे. कारण अविद्या म्हणजे अज्ञान. कारण आपल्या जीवनामध्ये अज्ञान असताना आपल्या जीवनामध्ये स्वतःला ज्ञानी आपण समजतो. म्हणून या अज्ञानाच्या पुरामध्ये प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये सापडलेला आहे. तो अज्ञानाचा पूर किंवा अविद्येचा पूर आपल्या जीवनामध्ये ओसरतच नाही, म्हणजे कधी कमी होतच नाही. अजून अविद्येचा अर्थ अजून वेगळ्या रूपाने पाहू. अविद्या म्हणजे काय? वास्तविक स्थिती. आपली वास्तविक स्थिती वेगळी असते, कारण आपलं स्वस्वरूपाचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये झालेलं नसतं. त्याच्यामुळं आपली जी वास्तविक स्थिती आहे आणि आपलं स्वस्वरूप आहे याच्यामध्ये जो आपल्या जीवनामध्ये चाललेला गैरसमज आहे हा प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आहे. कारण त्याच्या जीवनामध्ये वास्तविक स्थिती वेगळीच असते आणि वास्तविक तो जगामध्ये दाखवितो वेगळं. उदाहरणार्थ माझंच घेतो, माझ्या जीवनामध्ये मला भगवंताची प्राप्ती झालेली नाही. मी साधक दशेमध्ये कोणत्या दशेमध्ये आहो हे माझी मला सर्व कळतं, पण मी माझ्या जीवनामध्ये दाखवित असताना की मी दाखवितो की मला भगवंताची प्राप्ती झालेली आहे, माझ्या स्वस्वरूपाचं ज्ञान माझ्या जीवनामध्ये झालेलं आहे. हा जो गैरसमज आहे प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये तो करू लागलेला आहे. तो समोरच्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये सहज त्याच्याकडे पाहिला असता तुमच्या जीवनामध्ये लक्षात येतो, हे कळतं. पण हे कळत असताना सुद्धा समोरच्याला कळालेलं आहे, हे कळत असताना सुद्धा आपल्या जीवनामध्ये जे वळत नाही, किंवा आपण त्याचं म्हणजे आत्मपरीक्षण आपल्या जीवनामध्ये करीत नाही. कारण सत्याचं अज्ञान, कारण सत्याचं अज्ञान म्हणजे स्वतःबद्दलचा जो भ्रम आहे, आपल्या जीवनामध्ये जे अज्ञान आहे, विद्या ज्ञानाच्या विरुद्ध हे अज्ञान आहे. म्हणून अविद्या ही मोठ्या मायेच्या संकल्पने सारखीच या जगामध्ये आहे. फरक म्हणजे माया ही सार्वत्रिक भ्रम आहे, तर अविद्या ही प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये वैयक्तिक भ्रम आहे, वैयक्तिक अज्ञान आहे. अविद्येचं वर्णन म्हणजे ब्रह्माचे ज्ञान नसलेला मनुष्य असं केलं जातं. आता आपल्या जीवनामध्ये ब्रह्माचं ज्ञान आहे का? आपल्या आत्मस्वरूपाविषयी आपल्या जीवनामध्ये ज्ञान आहे का? अज्ञानच आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्या आत्मस्वरूपाविषयी ज्ञान नाही. आपल्या आत्म्याचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये जोपर्यंत आपल्याला होत नाही तोपर्यंत आपल्याला भगवंताचंही ज्ञान होत नाही, भगवंताचीही प्राप्ती आपल्या जीवनामध्ये होत नाही. म्हणून तिला अविद्या म्हटलं जातं. म्हणून ही अविद्या जी आहे हे प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आहे. आमच्यासारखा ज्ञान सांगणाऱ्याचे तर त्याची अविद्या आहे, अहंकार आहे, लोभ आहे, मोह आहे, दंभ आहे, हे सर्व विकारांना आम्ही आमच्या जीवनामध्ये जखडलेले आहोत. पण आम्ही आमच्या जीवनामध्ये आत्मपरीक्षण करायलाच तयार नाही. आता या अविद्येबद्दल माऊली काय सांगतात ते पाहू. तैसे माझेनी संगे अविद्या नाना जगे आरगे हु लागे आणि याची. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 14 ओवी क्रमांक 96 मध्ये माऊली म्हणतात ह्या माझ्या संगतीने किंवा माझ्या साह्याने अविद्येला अंकुर फुटून नाना प्रकारच्या जगाचे कोंब येतात अर्जुना. मग त्या गर्भगोळ्याला कोणता आकार प्राप्त होतो ते आता नीट लक्षपूर्वक ऐक. त्याला अंडज, स्वेदज आणि उद्भिज आणि जारज असे निरनिराळे अवयव प्राप्त होतात. ज्या गर्भगोळ्याला आकाश व वायू या भूताचा अंश अधिक असतो तो जीव अंडज रूपाने या जगामध्ये बाहेर येतो. तम व रज या गुणाची युक्ती असून ज्याला जलाशय व तेजाशय अधिक असते तो स्वेदज या रूपाने या जगामध्ये जन्माला येतो. कठीण आणि तमगुण याने युक्त असून ज्याला जल आणि पृथ्वी याचा अधिक अंश असतो तो उद्भिज या रूपाने या जगामध्ये जीव जन्माला येतो. असं माऊली या अविद्येबद्दल सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 14मध्ये आपल्या जीवनामध्ये वाचावी, सविस्तर वर्णन माऊलीने केलेलं आहे. मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगितलं. म्हणून हे अविद्या आपल्या जीवनामध्ये काढून टाकणं अत्यंत गरजेचं आहे. आता कल्पना म्हणजे काय? कारण माझ्या मते किंवा मानसशास्त्रज्ञाच्या दृष्ट्या कल्पना ही म्हणजे एक प्रकारचे स्वतःचे वैशिष्ट्य असलेली मानसिक प्रक्रिया आहे किंवा ही घटना होय. ज्ञानमीमांसेच्या दृष्टीने कल्पना म्हणजे ज्ञानसाधनेचे एक साधन असून तिच्या किंवा तिचा अभ्यास ज्याद्वारे, ज्या वस्तूद्वारे आपण आपल्या जीवनामध्ये जाणवतो त्याद्वारे होऊ शकतो, त्याला कल्पना आपल्या जीवनामध्ये म्हणतात. मानसशास्त्रज्ञ नीट काय सांगतात ते आपल्या जीवनामध्ये ऐका. कल्पनाच्या बाबतीत परस्पर विरोधी असे अनेक सिद्धांत मानसशास्त्रज्ञांनी मांडलेले आहेत. मात्र त्यामध्ये त्यांचं मत आहे, एका मुद्द्याबाबत सर्व शास्त्रज्ञाचं एकमत झालेलं आहे. कोणतं एकमत आहे? प्रस्तुत मुद्दा म्हणजे व्यक्तीच्या मनातील विकासात वेदना व संवेदना यांच्यानंतर आपल्या जीवनामध्ये कल्पनेचा उद्भव होत असतो. त्याआधी आपल्या जीवनामध्ये कल्पनेचा उद्भव होतच नाही. हा सर्व शास्त्रज्ञाचा एकमत या जगामध्ये झालेला आहे. कारण वेदनामध्ये वस्तूचा कठीणपणा, रंग, आकार इत्यादी गुणाची आपणास प्रत्यक्ष जाणीव होते. संवेदनात आपणाला हे गुण किंवा हे वेदने धारण करणाऱ्या अधिष्ठान स्वरूप वस्तूची साकारल्यामुळे प्रत्यक्ष जाणीव किंवा ज्ञान होत नाही. म्हणून आईसाहेब म्हणतात की कल्पना सासऱ्याची मिठी आपणाला कितीही आपल्या जीवनामध्ये सोडायची म्हटलं तरी आपल्या जीवनामध्ये ती सुटतच नाही. म्हणून कल्पना सासऱ्याची मिठी सुटत नाही. आणि ही अविद्या आपणाला वास्तविक स्थिती किंवा वस्तुस्थिती आपल्या जीवनामध्ये आहे, आपल्या स्वस्वरूपाचे ज्ञान करूच देत नाही. म्हणून हा आपल्या जीवनामध्ये चाललेला गैरसमज आहे आपल्या जीवनामधील, हा कधीच आपल्या जीवनामध्ये जात नाही, असं आईसाहेब अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये आईसाहेब म्हणतात, क्षणभंगुर संसार याचा भरवसा नाही, नरतनु गेल्या बारे मग तू पडसी पचताई, नरतनु गेल्या बारे मग तू पडसी पचताई.
आता इथं प्रत्येक मनुष्याला माहीत आहे की त्याचा आपला जो देह आहे, या देहाचा एक क्षणाचा सुद्धा आपल्या जीवनामध्ये भरवसा नाही. हे प्रत्येक मनुष्याला ठामपणे त्याच्या जीवनामध्ये माहीत आहे. माहीत असून प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये जो ह्या भवसागरामध्ये, या संसारामध्ये, विषय वासनेमध्ये त्या पाण्याचा जसा वेग आहे तसं आपल्या मनामध्ये विषय वासनेचा वेग रात्रंदिवस आपल्या जीवनामध्ये चालू आहे. आपण एक क्षण शांत बसायला तयार नाही, थांबायला आपल्या जीवनामध्ये तयार नाही, आपलं मन शांत करायला तयार नाही, त्या आत्मस्वरूपाची, त्या भगवंताची प्राप्ती करायला आपल्या जीवनामध्ये तयार नाही. हे कळायले आपल्याला हे की आपल्या एक क्षण आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपल्या हातामध्ये नाही, आपला या देहाचा भरवसा नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देह जाईल जाईल त्यासी काळोबा खाईल, त्यासी काळोबा खाईल, त्यासी काळोबा खाईल. कारण उपजसी दगडा कैसे हत्ती घोडे वाडा, देह जाईल जाईल त्यासी काळोबा खाईल. देह हा जाणारच आहे, जाईल जाईल म्हणजे जाणारच आहे. त्याला काळ तुमच्या जीवनामध्ये घेऊन जाणार आहे. तुमच्या हत्ती घोडे वाडा धन वैभव इथलं काहीच तुमच्या सोबत येणार नाही. हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये पूर्ण माहीत आहे. माहीत असून तो त्याच्या जीवनामध्ये सुधारायला तयार नाही, तो संसारामधून बाजूला निघायला तयार नाही, या बहुनदीमधून त्याच्या जीवनामध्ये बाजूला निघायला तयार नाही. जोपर्यंत या बहुनदीमधून तुमच्या जीवनामध्ये बाजूला निघणार नाहीत तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये त्या स्वस्वरूपाची आणि त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये भेटच होणार नाही. म्हणून महाराज काय म्हणतात ते पाहू. परिमळ गेली या ओस फुल देटी, आयुष्यासे बटी देह तैसा, घडी घडी काळ वाटयाची पाये, अजून किती आहे अवकाश. हाचे अनुताप घेऊन सावध, काहीतरी बोध करी मना. एक दास उरला खटभंगरायासी, भाग्यदैशा कैशी प्राप्त झाली. सापडला हरी तयाला साधने, एका जनार्दनी हरी बोला. एकनाथ महाराज किती सुंदर सांगतात, कारण फुलामधील सुगंध आहे तोपर्यंतच त्या फुलाला या जगामध्ये किंमत आहे.
कारण ते झाडाला जे फूल आहे किंवा फुलामधला सुगंध काढल्यानंतर ते फूल आपण आपल्या जीवनामध्ये देवाला वाहतो, ते फुलाचे आपल्या जीवनामध्ये माळ करतो. त्या फुलामध्ये जोपर्यंत सुगंध आहे तोपर्यंत त्या फुलाची किंमत आहे. त्या फुलामधला सुगंध गेला, ते फूल कोमेजलं, त्या त्या देठाकडेही कोणी पाहत नाही, त्या फुलाकडेही कोणी पाहत नाही. तसं आपल्या जीवनामध्ये या देहामध्ये जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत या देहाला किंमत आहे. या देहामधला आत्मा एकदा निघून गेल्यानंतर जसे त्या फुलाला कोणी विचारत नाही, तसं तुमच्या जीवनामध्ये या देहाला कोणी विचारत नाही. याला किती लवकरात लवकर स्मशानामध्ये नेण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. त्या देहाला आपण प्रेम करणारे मनुष्य प्रत्येकजण त्या देहाला भेटतो, त्याच्याजवळ बसायला, त्याला बोलायला सुद्धा आपल्या जीवनामध्ये भेटतो. कारण त्याच्यामधला मूळ जो आत्माराम आहे, तो जो आहे मेन आहे, तो निघून गेल्यानंतर या देहाला काही किंमत नाही. हा देह नश्वर आहे, नासका आहे, हा क्षणभंगूर आहे, याचा क्षणाचाही भरवसा नाही. म्हणून काळ याला प्रत्येक क्षणाला वाट पाहत आहे. तुमच्या जीवनामध्ये किती क्षण गेलेत, किती क्षण राहिलेले आहेत, हे काळ तुमच्या जीवनामध्ये वाट पाहत असल्यामुळे एकनाथ महाराज म्हणतात की हाची अनुताप घेऊन सावध, काहीतरी बोध करी म्हणा. तुमच्या जीवनामध्ये काहीतरी बोध करा. कारण इथं एकनाथ महाराजांनी जी उदाहरण दिलं आहे, एक तास उरला खटवंगरायासे भाग्यदैशा कैशी प्राप्त झाले. कारण खटवंगरायाचं उदाहरण एकनाथ महाराजांना दिलेलं आहे. खटवंग राजा हा सूर्यवंशी सम्राट विश्वसह याचा पुत्र होता. कारण महान सम्राट होता तो खटवंग राजा. त्याने एकदा काय झालं, कारण दानव आणि राक्षसाचं युद्ध झालं, देव आणि दानवाचं युद्ध झाल्यानंतर त्यानं देवाला कारण स्वर्गलोकामध्ये कारण युद्धामध्ये सहाय्य केलं, युद्धामध्ये देवलोकामध्ये देवाची त्यानं मदत केली. म्हणून त्याला खटवंग राजाची कथा अत्यंत सुंदर आहे. कारण आपल्या जीवनामध्ये खटवंग राजाची कथा ऐकायची असलं तर भागवत पुराणामध्ये त्याची कथा आलेली आहे. हा खटवंग राजा त्याच्या जीवनामध्ये एक तास राहिला. त्याच्या जीवनामध्ये त्याला कळाले की आपलं मरण आलेलं आहे. मरण त्याच्या जीवनामध्ये समजल्यानंतर त्याला कळालं की फक्त आता एक तास राहिला आहे. आता एक तासामध्ये काय करावं? त्यानं सर्व राज्याचा त्याग केला आणि तो एक तास त्या भगवंताचं चिंतन, भगवंताचं भजन त्याच्या जीवनामध्ये केलं, त्याचं भाग्य उदयाला आलं आणि त्याला त्याच्या जीवनामध्ये आत्मस्वरूपाची आणि भगवंताची त्याच्या जीवनामध्ये प्राप्ती झालेली आहे. तसं आपल्याही जीवनामध्ये आपल्याला तर माहीत नाही आपले किती तास शिल्लक राहिलेले आहेत, हे आपले एवढं भाग्य आपल्या जीवनामध्ये नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये क्षणाचा भरवसा नाही, म्हणून आपण निरंतर त्या भगवंताचं चिंतन करावं, भगवंताचं ध्यान करावं, भगवंताचं भजन करावं. कारण त्याच्याशिवाय आपल्याला हा जो क्षणभंगूर देह आहे, कारण क्षणभंगूर हे जाय न कळता ग्रास गिळता सत्ता नाही येते. कारण हा जो देह आहे एक क्षणाचा भरवसा नाही. तुम्ही हातात घेतलेला घास तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खाताल, तो गिळताल, एवढा सुद्धा तुमच्या जीवनामध्ये इथं प्रत्येक जन्मलेल्या मनुष्याला त्याला त्याच्या जीवनामध्ये भरवसा नाही, हे माहीत आहे. हे माहीत असून आपल्या जीवनामध्ये या अविद्यामुळे, आपल्या जीवनामध्ये मायामुळे, आपला जो अहंकार आहे, लोभ आहे, ईर्ष्या आहे, हे सर्व विकारामुळे आपण या नदीमधून, माया नदीमधून, या जन्ममरणाच्या नदीमधून बाहेर निघायला तयार नाहीत, असं आईसाहेब अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये आईसाहेब म्हणतात, म्हणे मुक्ताबाई चांग्या अंतरीची खून, धरी सद्गुरूचे पाये तुला नेती उतरून. कारण आईसाहेब सांगतात की तुमच्या जीवनामध्ये जो चांगदेव महाराज आहेत, आता चांगदेव महाराज 1400 वर्षे आयुष्य जगलेले चांगदेव महाराज नुसते 1400 वर्षे जीवन जगलेच नाहीत, तर मेलेल्या माणसाला उठविण्याची ताकद चांगदेव महाराजामध्ये होती. नुसती ताकदच तेवढीच नव्हती, तर वाघ त्यांना बसायला होता, म्हणजे वाघ त्यांच्या अधीन होता, सर्पाचा चाबूक होता. एवढा अधिकारी असणारा, एवढा वैभव संपन्न असणारा चांगदेवानं 9 वर्षाच्या आईसाहेबाचं शिष्यत्व पत्करून ते उपदेश आईसाहेब त्या चांगदेवाला करतात. माझ्या मते आईसाहेब हा उपदेश चांगदेवाला करीतच नाही. चांगदेव आईसाहेबाचं दर्शन झाल्याबरोबर चांगदेव ते मुक्त झालेले आहेत. मात्र चांगदेवाच्या रूपाने आईसाहेब जे हे हा उपदेश करतात, या जगाला करतात. आईसाहेब म्हणतात की हे चांगदेवा, तुझ्या अंतरीची जी खूण आहे ती लक्षात ठेव आणि तुझ्या जीवनामध्ये त्या सद्गुरूचे पाय कधीच सोडू नको. ते सद्गुरू तुला हे संसार भवनदी तुझ्या जीवनामध्ये तारून नेतील, असा सरळ सरळ चौथ्या चरणाचा अर्थ होतो. आता आपल्या जीवनामध्ये अंतरीची खूण म्हणजे काय?
ह्याच्याबद्दल आपल्याला पाहायचं आहे. आता याच्याबद्दल माऊली काय म्हणतात ते आपण पाहू. तू गुणत्रया ते अवेरी, मी माझे हे न करे, एकात्म सुखांतरे विसंभव जनी. कारण माऊली म्हणतात तू तू म्हणजे प्रत्येक मनुष्याला त्यांच्या जीवनामध्ये सांगतात की तुमच्या जीवनामध्ये हे तिन्ही गुण, कोणते तिन्ही गुण आहेत? सत्वगुण, रजगुण आणि तमगुण. हे तिन्ही गुण तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये टाकून दिले पाहिजे. बरं, हे तिन्ही गुण टाकून दिले, पुन्हा काय करा, मी, हे मी तर सगळ्यात घातक आहे. मी केलं, मी कीर्तन करतो, मी बोलतो, हे मीचा जो अहंकार आहे मिथ्या, हा एक आपल्या जीवनामध्ये टाकून दिला पाहिजे. मी आणि दुसरं माझं, हेच आपल्याला नाडतं. मी आणि माझं हे आपल्या जीवनामध्ये टाकून दिलं पाहिजे. हे तीन गुण मी आणि माझं आपल्या जीवनामध्ये टाकून दिल्यानंतर, कारण या जगामध्ये तुझं कुणीच नाही, तू कुणाचाच नाही, तू कुणाचाही नाही, कारण तुझ्याशिवाय या जगामध्ये तुझं कुणीच नाही. कारण आपल्या जीवनामध्ये आपल्या अंतःकरणामध्ये जो आत्माराम आहे, जो आत्मसुख आहे, ते प्राप्त आपल्या जीवनामध्ये करून घेण्यासाठी हे सर्व आपल्या जीवनामध्ये सोडून द्यावं लागतं. हे सर्व याचा त्याग आपल्या जीवनामध्ये केल्यानंतर ते आत्मसुख आपल्या जीवनामध्ये प्राप्त होतं. आणि हे आत्मसुख प्राप्त करून घेण्यासाठीच या संसारामध्ये, या भव नगरीमध्ये, संसाररूपी नगरीमध्ये प्रत्येक जीव जन्माला आलेला आहे. त्याचं आद्य कर्तव्य आहे ते, त्याच्या जीवनामध्ये हे आत्मखून, कारण गुह्य ज्ञान आईसाहेबांनी चांगदेवाच्या रूपाने या जगाला सांगितलेलं आहे. म्हणून प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये हे आत्मखून अत्यंत मोलाची असणारी ते आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यावी. सद्गुरूचे पाय आपल्या जीवनामध्ये सोडू नये. त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये ते सद्गुरू आणि आपलं आत्मस्वरूप प्राप्त झाल्यामुळं भगवंताची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होते आणि सद्गुरू आणि भगवंत आपल्या जीवनामध्ये ते हे भवनदी तरुण पहिलं तीराला घेऊन जाऊ शकतात किंवा घेऊन जातातच, असा ठाम विश्वास आईसाहेब चांगदेवाला देतात, चांगदेवाच्या रूपाने सर्व जगाला देतात. असा या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण या चारही भावंडाच्या चरणी भावपूर्व श्रद्धापूर्व समर्पण. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण. स्वामी करण सद्गुरू चिन्मयानंद स्वामीच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.